मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर.
पहिल्यांदाच आपण पाहतो की स्थानिक स्वराज्य संस्थेचा जिथे तरी यंदा मात्र बदलापूरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये क्रांती म्हणू शकतो आपण, क्रांतीचं पाऊल म्हणू शकतो.
आत्ताच्या क्षणाचे सर्वात महत्त्वाचे अपडेट्स घेत आहोत आपण. संपूर्ण मुंबईमधून पहिल्यांदाच जे आहे असं काही घडत असेल. बदलापूर गावामधून तृतीयपंथी जे आहे यंदाच्या वर्षी प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवणार आहेत.
यंदा प्रभाग क्रमांक 10 मधून आपण पाहतो अपक्ष उमेदवार म्हणून एक चेहरा आपल्याला समोर येताना पाहायला मिळतोय.
अपक्ष उमेदवार आहेत
रोशन उर्फ रोशनी सोनकांबळे यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो या ठिकाणी भरला जातोय.
रोशन उर्फ रोशनी सोनकांबळे जे आहेत ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार, रोशन उर्फ रोशनी. माझं नाव रोशनी अशोक सोनकांबळे, राहणार बदलापूर गाव. प्रभाग नंबर माझा 10 आहे आणि मी स्थानिक इथली रहिवाशीच आहे. आणि प्रचाराला मी माझ्या गावात सगळ्यांना आधीच भेटून आलेली आहे का दादा वहिनी माझा फॉर्म भरायला चला. हल्ली कसं झालेलं आहे, काय अडचणी मुलं काही लोक माझ्यावर आलेले नाही, आम्हाला ह्याचा दबाव आहे त्याचा दबाव आहे. मी कोणाला घेतले नाही. लोकांच्या मी प्रत्येक प्रचाराला बघू शकता, मी कोणाची नावं नाही घेत. प्रत्येकाच्या प्रचारामध्ये तुम्ही जा आणि प्रत्येकाच्या रिक्षामध्ये बघा, मतदारसंघामधला ज्यांना वोटिंग आहे तो कोणच नाहीये, सगळी भैये लोकच आहेत. मी फक्त माझी वहिनी आणि दादा आणि ज्यांनी मला मदत केली ते चौघांनाच घेऊन आलेले, बाकी कोणी. मी एक स्थानिक रहिवासी किन्नर असून मी पुढे पाऊल उचललेलं आहे आणि मी अख्खा जनतेला सोडलेलं आहे किन्नर म्हणजे. आणि जर मी जर उद्या सकाळ माझा काही चांगला जर झाला तर मी जनतेसाठी, कारण नगरसेविका म्हणजे खाऊगोष्ट, नगर म्हणजे अख्ख्या नगराची मला सेवा कर, नगरसेविका म्हणजे मला बॅनर नाही लावायचे, मोठेपणाने लोकांना दाखवायचे का बाबा मी नगरसेविका झाले, स्टेटस ठेवायचे. मी काल पण मीडियावरती बोललेलीच आहे का लोक स्टेटस ठेवतात, बाबा बघा आम्ही ही निधी दिली ती निधी दिली, ती बोलून दाखवू नका तुम्ही. लोक म्हणतात आम्ही ह्याला मदत केली, मी खूप लोकांना मदत केली, मी सांगत नाही. अशी आमची किन्नर लोक अशी बोलून कोणाला दाखवा, आमचं काम असं फक्त प्रत्येकाला आशीर्वाद द्यायचा असतो. आम्ही आशीर्वाद शिवाय काय देत, लोक एखाद्याला कपडे दिले, एखाद्याला राशन दिला तर हे एखादा आता जी प्रचाराला लोक जातात वोटिंगच्या टायमाला कोणाला 5,000 रुपये वाटतील, कोणाला 10,000 रुपये. मी स्वतः हकीकत ही डोळ्यांनी बघितलेली आहे. मी स्वतः लोकांकडे 5,000 रुपये घेतलेले, पण ज्या टायमाला माझ्या स्वतःच्या बहिणीचं लग्न होता तर मी जे उमेदवारांकडे पैसे मागायला गेले, ताई तुम्हाला संध्याकाळी कॉल करतो, ताई तुम्हाला उद्या फोन करतो, असं टाळाटाळ केलेले. म्हणून माझ्या डोळ्यात एकची घटना आहे. म्हणून मला जर उमेदवारी म्हणून दिली, मी समजतो एकच, तुम्ही एक दिवस माझ्यासाठी द्या, 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन. हे बदलापूरचा काही नक्षा करायचंय ती माझ्यावरती आहे,
एकंदरीत आपण पाहतो की तृतीय पंथ समाजाला जे आहे ते बघण्याचा दृष्टिकोन नागरिकांचा एकदम वेगळाच आहे.
वेगळाच आहे.
काय नेमक्या समस्या असतात, कारण तुम्ही जगतात ती लाईफ, काय नेमकं समस्यांना सामोरं जावं लागतं?
लाईफ म्हणजे खूप कठीण आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे माझ्या घरच्यांनी मला ऍक्सेप्ट केलेली आहे, ती मोठी आनंदाची गोष्ट आहे. काही ठिकाणी आमच्या लोकांना ऍक्सेप्ट करत नाही तर त्यांना बाहेर सोडलेली जातात, त्यांना घरात घेत नाही, काय नाही. मला ती माझ्या घरच्यांचा पाठिंबा आहे आणि माझ्या गावाला पण पाठिंबा आहे. काही लोक असतात गाड्या पुढे करणारे, मला त्यांची हे फक्त मला गावाच्या विकासासाठी आणि लोकांसाठीच बलिदान करायचं आहे, ना अजून करणार.
तृतीयपंथीय समाजाचा तुम्हाला पाठिंबा आहे का किंवा त्या संदर्भात?
हो, माझ्या तृतीयपंथाचा पाठिंबा आहे, पण एवढंच त्यांना मी घेऊन का नाही आले, कारण का त्यांना मी स्थानिक असल्यामुळे त्यांना माझ्या इथली वोटिंग नाही. आणि मला प्रचाराला लोक कोणाची दाखवतात का ज्यांची मला वोटिंग आहे त्यांनाच मी प्रचाराला घेईन, नाही तर ज्यांची वोटिंग आहे त्यांना प्रचाराला घेऊन अर्थ नाही. आता तुम्ही खूप जणांच्या रेल्या बघितल्या असेल, त्याच्यामध्ये वोटिंग ज्यांना मतदान आहे ती कोणच नाही, सगळी बाहेरचेच लोक आहेत. तशी मी कोणाला प्रचाराला घेऊन आले नाही, मी एकटी स्तंभ आहे, मरो नाही तर जगो. मी माझ्या सहभलेने मी आलेले आहे.
कोणत्या प्रभागातून उभे राहता तुम्ही?
मी 10 नंबर प्रभागातनं उभी राहिलेली आहे.
एकंदरीतच पाहू शकतो आपण.
आपण जर बघत असाल तर तृतीयपंथी जे आहेत प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढवताना आपल्याला बघायला मिळत आहेत. बदलापूरमध्ये पहिल्यांदाच असं काहीतरी घडतं आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. चला, तृतीयपंथी समाज म्हटला तर एक वेगळ्याच दृष्टीने जे आहे त्यांच्याकडे बघितलं जातं. मात्र बदलापूरला पुन्हा एक नवीन जे आहे प्रभाग क्रमांक 10 मधून नवीन चेहरा, अर्थात पुरुष असू द्या स्त्री असू द्या किंवा तृतीयपंथी, मुंबईमध्ये पहिल्यांदाच जे आहे आपल्याला असं काही बघायला मिळतं आहे का? नक्कीच सांगा. चला, धन्यवाद.